मसगा मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज चौदा दिवस अ, होऊन चाललेला आहे. आज चौदावा दिवस आहे आणि याच निमित्ताने आज बनसारोळा गावामध्ये तुम्ही जय जिजाऊ चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत कॅन्डल मोर्चा काढलेला आहे. काय मागण्या आहेत प्रमुख आणि अ, काय सांगाल?
सर्व जनतेची मागणी किंवा अ, आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि आरोपी असे मोकाट सोडलेले आहेत की सरकार सरकार सरकारचा दबाव आल्यामुळं कुठली पोलीस यंत्रणा काम करत नाही त्यांच्या त्यांच्या ह्याच्या ह्याच्यावर अगर कुठलं कुणी अ, अ, असे मोकारला मोकार सोडून दिलेले आहेत. प्रशासन बी काही दखल घ्यायला तयार नाही. मोप मंत्री आरडायला लागलेत, सगळे अम, खासदार आरडायला लागलेत. अ, परवा अ, पवार साहेब काल येऊन गेले, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. अ, अ, मोकार सोडून दिलेले आहेत आणि ह्या दहशत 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 अ, निर्माण केलेली आहे यांनी, त्याच्यामुळे कुणी बोलायला सुद्धा त्या गोष्टीवर तयार नाही. अशा प्रकारचा अ, कुठल्याही प्रकारचा त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही आणि स- मोर्चे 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 काढल्याशिवाय आणि कुठल्याही प्रकारचे आंदोलन केल्याशिवाय आप ह्या जनतेला अ, न्याय मिळणार नाही. लोकशाही कसल्या प्रकारची राहिलेली नाही, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा दबाव सरकारवर येत नाही. त्याच्यामुळं आपण जात न जात न पात न पाहता सगळ्यांनी मिळून अशा प्रकारचे मोर्चे करावे लागतील आणि अ, रस्त्यावर उतरावं लागेल. अ, अशा प्रकारचा न्याय संतोष अण्णाला मिळाला पाहिजे. त्याच्या कुटुंबावर अ, मोठं संकट आलेलं आहे, तर त्या कुटुंबाला आपण सगळ्यांनी मिळून न्याय देऊ, एवढंच मी सांगतो आणि आपल्या संतोष अण्णाला श्रद्धांजली अर्पण करतो.
सर्व राजकीय पक्षांचे अ, राजकीय मंडळी भेट देत आहेत आणि वेगवेगळे आश्वासन देत आहेत. हे आश्वासन दिले जाणारे जे आहेत ते खरे ठरतील?
ते निश्चितच खरे ठरतील. पण सर्वप्रथम मी संतोष अण्णावर जो अत्याचार झाला, जो अन्याय झाला, जो अमानवीय त्यांचा अंत झाला, त्याबद्दल मी जे कुणी केलं असेल, जे कोणी अपराधी असेल त्यांचा पर- प्रथमतः मी निषेध करतो आपल्या साक्षीने सर्वांच्या, कारण कुणालाही ग- गोष्ट पटणारी नाही. आणि त्यानंतर राजकारण आहे. राजकारणातल्या लोकांनी आपल्याला जे त्या अ, अ, आर्थिक किंवा सामाजिक अ, बांधिलकी बाळ- बाळगून जे कुणी निधी देण्याचा किंवा जे काही आश्वासन दिले ते निश्चितच खरे ठरतील, त्यात काही शंका नाही. परंतु अ, हे जे कृत्य झालेलं आहे ते निश्चितच भारतीय स- ग- भारतीयांना किंवा महाराष्ट्राच्या एकंदरीत आपण जे म्हणतो किंवा निधर्मी राष्ट्र आहे तर किंवा आपण अ, स- स- सांस्कृतिक अ, भूमी आहे असं आपण म्हणतो, त्या भूमीला काळीमा फासणारं कृत्य आहे. त्यामुळे मी अ, असं म्हणतो की अशा घटना पुन्हा पुन्हा होऊ नयेत त्यासाठी अशा गोष्टी, अशा अ, जे कोणी मुकाट असतील किंवा जे कोणी गुंड असतील किंवा जे कोणी दहशत निर्माण करत असतील समाजातले काही घटक, त्या त्यांच्यावर निर्बंध आले पाहिजे, प्रतिबंध घातला गेला पाहिजे. हा माझा प- प- सगळ्यांना म्हणजे सर्वप्रथम आपलं म्हणणं आहे. आणि त्यानंतर येतो तो आर्थिक अ, सबळता, त्यांना त्या कुटुंबावर निश्चितच एक संकट कोसळलेलं आहे आणि विविध राजकीय घट- संघटनांनी त्यांना एक आर्थिक मदत देण्याचं काम कर केलेलं आहे आणि करणार आहे, त्यात काही शंका नाही. परंतु गेलेला माणूस आपल्याला परत मिळणार नाही, ते तितकंच खरं आहे.
सूर्यवंशी परभणी येथील सूर्यवंशी कुटुंबाला दहा लाख रुपयाची मदत भेटली, पण आणखीन संतोष देशमुख यांच्या चौदा दिवस होऊन देखील त्यांना एक रुपयाची मदत शासनाकडून भेटली नाही.
नाही, सर्वप्रथम मी सूर्यवंशी कुटुंबालाही कुटुंबाच्या दुःखात आम्ही मी आणि आपण सर्व सहभागी आहोत. कारण अशा काही भारतीय राज्यघटनेला काळीमा फासणाऱ्या घटना त्या परभणीसारख्या सु सुसंस्कृत शहरामध्ये घडणं हे अप्रिय आहे आणि हे निश्चितच घटनाबाह्य कृत्य आहे आणि समाजाची एकोपा किंवा समाजाची एकी एकीला छेद देणारी घटना आहे. जे कोणी ज्या कोणी समाजकंटकांनी हे केलं असेल त्या समाजकंटकांचा मी निषेध करतो आणि अशा काही घटना पुन्हा घडू नयेत असं मी एक माझे विचार व्यक्त करतो. कारण याच्या एखाद्या घटनेमुळं किंवा एखाद्या अप्रिय घटनेमुळे समाजाची सर्व एक बांधिलकी किंवा सर्व सामाजिक एकोपा हा विस्कट विस्कट विस्कळीत होतो आणि सामाजिक जन्म जीवन हा विस्कळीत होण्याचं का काम जे कोणी करत असेल त्याच्यावर प्रतिबंध घातला गेला पाहिजे. आणि अशा काही घटना आणि विशेष म्हणजे आपण जे म्हणतो ना पोलीस पोलीस संरक्षण देतात, तर पोलीस कोठडीमध्ये ज्या सूर्यवंशी कुटुंबातील व्यक्तीचा अंत होतो ती एक गोष्ट एक लाजीरवाणी बाब आहे. कारण अशा काही घटना जर पोलीस कोठडीतच घडत असतील तर मग समाजातले गुंड आणि पोलिसातले गुंड याच्यामध्ये फरक दिसणार नाही. कारण अशा जर घटना तिथे घडत असतील किंवा पोलिसांनी जर अशा अप्रिय घटना घडून आणल्या असतील तर त्या गोष्टी निश्चितच निषेधार्ह आहेत. आणि तुम्ही म्हणलात किंवा अशा काही घटना जर त्या सूर्यवंशी कुटुंबात झाल्या त्याच्यात जे जे काही असतील गुंड त्यांना त्यांना ह्यांच्याबरोबर इतकीच फाशी शिक्षा झाली पाहिजे.
हत्या सूर्यवंशी कुटुंबाची हत्या करून देखील कोम्बिंग ऑपरेशन करण्याचं काम पोलिसांनी केलेलं आहे.
आणि आता तुम्ही मगाशी म्हणलात किंवा त्या दहा लाखाचा निधी त्यांना दिला गेला, ते का दलित कुटुंब असल्यामुळे त्या अट्रॉसिटीच्या ऍक्ट नुसार त्यांना दिलं गेलं असेल, परंतु इकडे दहा लाख नाही दहा कोटी जर दिले असतील तर ते तो गेलेला माणूस परत येणार नाही. आणि निश्चितच संतोष अण्णाच्या कुटुंबाला वेगवेगळ्या स्तरातून आर्थिक मदत होणार आहे, होत आहे, त्यात काही शंका नाही. परंतु संतोष अण्णासारखा एक सक्रिय कार्यकर्ता, निष्क्रिय निष्काम का सेवा करणारा कार्यकर्ता आमच्यातून जाणं हे आमच्यासाठी निश्चितच एक दुःखद घटना आहे. आणि त्या तरुणाचा अंत म्हणजे आज एका विचार किंवा सामाजिक कार्यकर्त्याचा अंत आहे. असा जे काही घटना आहेत त्या घटना अप्रिय घटना घडू नयेत, समाजा समाजामधले वादविवाद होऊ नयेत. आणि कुणी आता समजा तुमच्या गावात एखादं भांडण झालं असलं, त्या गावातला प्रथम नागरिक त्या गावात त्या भांडण सोडवण्यासाठी जातोच असतो, परंतु त्या भांडणामध्ये पडलास का म्हणून त्याच्या ज्या जाब विचारणं किंवा त्याला पळवून नेऊन त्याला अंत असा मानवी अ, मानवी मा- मानवीयतेला काळीमा फासणारं कृत्य घडवून आणू नये कोणी सुद्धा. आणि त्यामुळं आपल्याला सर्व सर्व समाजाला एकत्र होऊन आणि स- सर्व समाज ग- जातीभेद विसरून जाऊन त्या सरकारवर प्रेशर आणलं पाहिजे आणि आम्ही काय करू शकतो हे त्यांना दाखवून दिलं गेलं पाहिजे येणाऱ्या काळात.
केज आणि मसाजोगचं जे अंतर आहे एकदम नजीक आहे, बारा किलोमीटरचं अंतर आहे आणि यातच पोलीस प्रशासनानं त्याच्यावर हत्या प्रकरणामध्ये निष्काळजीपणा केला आहे.
नाही, निष्काळजीपणा तर केलाच आहे. काय राजकीय प्रेशर आले असतील, आपण त्या गोष्टी आपण अ, न बोलता आपण सर्- सर्वांनी पाहिलेलं आहे. कारण समाजात जर सा- शांतता आणि कायदा सुव्यवस्था राहायची असेल तर निश्चितच पोलिसांचा एक दबाव असला गेला पाहिजे. पण पोलिसांमध्ये आपल्या अ, म्हणजे अ, कर्तव्य करत असताना जर कोणी त्यामध्ये हस्तक्षेप करत असतील किंवा राजकीय प्रेशर वापरत असतील तर ते गो- गोष्ट त्याही गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. परंतु जर पोलिसांनी ठरवलंच किंवा कुठल्याही समा अ, राजकीय कार्यकर्त्याचा किंवा राजकीय दबाव बळी न पडता समाजातल्या सर्वसामान्य किंवा अतिशय म्हणजे अं, दुर्बल घटकाला सुद्धा आपला आधार गेला पाहिजे, त्याच्यात त्याला त्याच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळाला पाहिजे. आणि तर पाहिलं आपण किंवा अ, संतोष अण्णाचा भाऊ स्वतः गेले पोलीस स्टेशनमध्ये, त्यानंतर चाळीस मिनिटाला तिथला तो जो पोलीस अंमल ठाणे अंमलदार असतो तो येतो, म्हणजे किती हलगर्जीपणा आहे. ह्याच्यामुळे जर त्यांनी जर त्या तात्काळ त्याचे जर अ, हे केलं असतं, त्याचं स- कुठं आहे काय नाही जर ते तपासलं गेलं असतं तर त्या अण्णां अण्णांचा अंत झाला नसता. कारण सगळ्या यंत्रणा आपल्याकडे आहेत, मोबाईल आहे, त्याचे ट्रॅकर आहेत, ते जर लोकेशन त्याचं तपासून घेतलं असतं तर ते दिसले असते. परंतु आम्हाला सा- सांगण्यात आलं किंवा हे ज्या दिशेला गेले त्याच्या उलट्या दिशेला काही लोकांनी सांगितलं, म्हणजे आमची अ, तपास यंत्रणा त्या दिशेने गेली आणि उलट्या दिशेने त्यांना घेऊन गेले गेलं आणि त्यांना त्याच्यातच छळ छळ अ, अतिशय अ, छळ करून त्यांना मारलं गेलं.
बीडचे पोलीस अधीक्षक यांची बदली करून आता नवनीत कुमावत आले.
नाही नाही नाही, बदली करून काय हा प्रश्न सुटणार नाही.
नाही, एस पी नवीन एस पी आलेले आहेत, ते पूर्ण तपास करतील.
नाही, न- नवीन एस पीचं स्वागत आहे. आम्ही आप- आपल्याकडे एस पी साहेबांना अशी अपेक्षा करतो किंवा आपल्या मा- माध्यमातून सर्वसामान्य घटकाला न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे की पोलीस आपल्याला कायदा सुव्यवस्था अ, बाळगण्यात सक्षम आहेत असं वाटलं गेलं पाहिजे. कुठल्याही राजकीय अ, म- दबावाला बळी न पडता आपण अ, निश- अ, निश्चितच अ, चांगलं श- शौर्याचं काम करावं आणि बीड जिल्हावासियांना आपला आधार द्यावा. कारण कायदा सुव्यवस्था जिल्ह्यातली अतिशय खालावलेली आहे. आम्ही न सांगता आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते विधानसभेत विधा- लोकसभेमध्ये सांगतायत, परंतु ह्याच्यावर कुठं मार्ग निघत नाही. एवढंच मी या क्षणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रकरणातील आणखीन आरोपी जेरबंद झालेले नाहीत, फक्त चारच आरोपी जेरबंद झालेत. आणखीन कशा प्रकारे पोलीस यंत्रणा तपास करेल आणि काय सांगाल आज आजच्या कॅन्डल मोर्चाबद्दल?
आपल्या गावामध्ये जे काही कॅन्डल मोर्चा आहे, समजा आपण हे मोर्चा काढून अ, संतोष अण्णाला काही न्याय तर देऊ शकत नाहीत, पण एक सरकारला कुठेतरी त्या गोष्टीची जाण होणं गरजेचं आहे. आणि संतोष अण्णाची ज्या प्रकारे हत्या झालेली आहे, अतिशय निषेधार्थ, म्हणजे अशी हत्या आपल्या जवळपास महाराष्ट्रात तरी ऐकण्यात नाही की अशी गोष्ट जवळपास घडलेली आहे. अशा प्रकारे अतिशय वाईट आणि निर्घृण अशी हत्या संतोष अण्णा यांची झालेली आहे. तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे काही समजा आता प्रयत्न चालू आहेत सरकारचे, कुठं आर्थिक मदत म्हणून दहा लाख रुपयाची मदत त्यांनी घोषित केलेली, त्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत किंवा ह्या गोष्टीची गरज तर आहे, पण सर्वात महत्वाचं की जी कोणते आरोपी आहेत ज्यांनी ही गोष्ट केलेली आहे, तर ह्या लोकांना लवकरात लवकर अटक करून त्यांना फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे. अं, ह्या निमित्त तेवढं तरी समजा महत्वाचं आहे की राहिलेले जे काही आरोपी आहेत तर ते आट-, त्यांना लवकरात लवकर अटक होणं गरजेचं आहे. असे समजा ह्या लोकेशन ट्रॅक करून बाकी सगळ्या गोष्टी सरकारला सापडू शकतात, पण ही जी काही दोन तीन आरोपी आज मोकाट सुटलेले आहेत, बऱ्याचशा वेळेस कुठं मीडियावर पाहायला भेटायले, कुठं फार्म हाऊसवर आहेत, हे आहेत, तर मग सरकार एवढं आर्थिक मदत दहा लाखाची जाहीर करून ही आरोपी महत्वाचे आहेत त्या आर्थिक मदतीपेक्षा, तर ती होईल तेवढं लवकरात लवकर सर्व यंत्रणा आज त्यांच्याकडे आहे, तर ती लवकर शोधणं गरजेचं आहे.
मस्साजोग प्रकरणातील संतोष देशमुख यांच्या बद्दल जे हत्या त्यांची जी हत्या झालेली आहे त्याबद्दल संतप्त गावकऱ्यातून प्रतिक्रिया येत आहेत. कॅमेरामन बजरंग कोकाटेसह देवा राजकुमार, मराठवाडा, Satyam Marathwada News.